मित्रांनो, समोरच सुंदर अशी देखणी जोडी आहे नंदींची आणि त्यांची सवंगडी देखील त्या सोबत येतात. अ, सर्व मित्र. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, सर्वप्रथम आपली ओळख करून द्या आणि आपल्या नंदींचे नाव सांगा.
माझं नाव श्रीकांत शिवदास जोशी अ, आणि माझी गाडी पळते माझ्या मुलीच्या नावाने, समायरा श्रीकांत जोशी, नवापाडा.
अ, घरची जोडी आहे का?
घरची जोडी नाही, आज आमचा सच्चा नवापाड्याचा आणि सोबत आमचे घारिवलीचे सचिन संते भाऊजी आमचे, हा त्यांचा पैरा केलेला आहे आज.
अ, कसं काय नियोजन झालं आजचं?
नियोजन म्हणजे अगोदरच काल रात्रीच झालेला, भाऊजींचा फोन आलेला की भाऊजी गाडी पळवायची आपल्याला, तर आपली एक गाडी अगोदर ऑलरेडी जमलेली होती आदातमध्ये, आपला बैल लपून होता, ती गाडी पण आपली झाली आणि भाऊजींना सांगितलं दुसरीला आपण मैदानात अ, जमून करूया, तर तशी गाडी जमवली आणि समोर विरुद्ध गाडी होती इकडची आपली कुठली किरवली, किरवलीकरांची गाडी होती. मैत्रीपूर्ण शर्यत झाली आमची.
नक्कीच आज कुठेतरी गुलाल भेटलं ना, बरीचशी मे दिवसभर जी मेहनत असते आणि अ, ज्या प- आपल्या मित्रांचा, आपल्या सर्व स सवंगड्यांचा जो य- एक अ, मेहनतीचा भाग असतो ना, तो गुलालानंतर कुठेतरी भरून निघतो.
नक्कीच नक्कीच, मेहनत तर आहे सर्व मुलांची आहे. आपले दिनेश म्हात्रे माझा मित्र नेहमी माझ्या सपोर्टला उभा असतो आणि आज प्रमुख म्हणजे तर आज मैदानात बैल आणण्याचं कारण म्हणजे माझा मित्र दीपेश म्हात्रे माझ्या बाजूच्या गावातला आहे, माझा चांगला मित्र आहे. त्याच्या वाढदिवसानिमित्ताने पण मी ते गाड्या आणली पळवायला आणि आज आमच्या दोन गाड्या झाल्या आणि नक्कीच आज ते माझ्या भावाच्या बड्डेच्या नावाने बॅनर पण सोडणार नक्कीच.
एक वाढदिवसानिमित्त चांगली अशी भेट दिली नंदींनी आपल्याला.
नक्कीच आपल्या मित्रांना नक्कीच आपल्या व- नंदीनी भेट दिली एक चांगल्या प्रकारे.
कशी आहे गाडीचा स्पीड कसा लागला?
गाडीचा स्पीड एक फार छान होता, खालनं गाडी आपली टाकूनच निघाली. बादल पण खालनं खूप फास्ट आहे आणि सच्चा पण सुट्टीला खूप फास्ट आहे, खालनं आपली गाडी टाकूनच निघालेली.
आज कसं असतं ना, आज एक एखादा नंदी असतो ना, त्या नंदी मागची बरीचशी मेहनत असते आणि पडद्याला देखील बरीच पब्लिक असते. काय म्हणणार त्याविषयी?
पडद्याआड स मेहनत तर सगळ्या पोरांची. सर्वात पहिलं तर मी सांगेन आमचा स्वप्नील पाटील, ये इथे चिनू, याची एकदम याचा मला एवढा सपोर्ट आहे, सिंहाचा वाट आहे याच्या सगळ्या शर्तींमध्ये. चिनू सर्वप्रथम सकाळी साडेसात वाजेपासून बैलांच्या मागे असतो, चिनू असतो, माझा पुतण्या निकितेश असतो, सार्थक आहे, अजून ऋषीराज आहे, वरद आहे, शैलेश आहे, अशी आपली सगळी घरची मंडळीच आहेत, घरचीच पोरं आहेत, सगळी मेहनत घेतात. आज त्यांचं फळ ते नंदी देत आहेत त्यांना.
आज चांगले मेहनतीनंतर कुठेतरी आपल्याला यश लाभतो आणि नक्कीच त्या यशाला एक आनंद असतो ना. कसं काय असतं आनंद, घरचा कसा आहे आणि मैदानातला काय आनंद सांगणार?
आनंद मैदानात खूप आनंद असतो आमचा, पण आम्ही जल्लोष नाही करत तेवढा, ते आपल्या प्रतिस्पर्धीला त्रास होता कामा नये असा जल्लोष आम्ही आमच्या घरी जाऊन नक्कीच करतो आणि घरच्यांना पण आवड आहे, घरचे पण बघत असतात लाईव्हला. आणि
नक्कीच कुठेतरी आहे ना, अं, आपल्याला आज विरोधात दिसले परंतु एकत्र देखील पलताना शंभर टक्के दिसू शकतात.
हा विरोधातचा काय असा विषय नाही, आम्ही विरोधात बी बैल देतो आणि पैऱ्यामध्ये पण पळवतो, असा काय विषय नाही, शौक मैत्रीपूर्णच करायचा कधी पण.
पायऱ्यामध्ये पण पळवतो. दादा, आज नंदी पळाला ना अं, का आपोआप चर्चा होते, अं, मग त्या नंदीमुळे आज कुठेतरी आपलं एक वेगळं स्थान निर्माण होते समाजामध्ये, काय म्हणणार?
नक्कीच नक्कीच, आज आमच्या सच्च्या भाईमुळे आमच्या गावाचं नाव, नवापाड्याचं नाव आज खूप उंचावर नेलं आहे त्यांनी खूप टम कमी टाईममध्ये. आणि आज मैदानात आलो तरी जेव्हा कॉमेंटेटर पुकारतो की सच्चा भाई नवापाडा श्रीकांत जोशी, तर असं छाती अशी अशी दोन इंच अजून वाढते. नक्कीच खूप आनंद होतो ऐकल्यावर.
कुठेतरी एक चांगलं एक नंदी मुले एक ओळख निर्माण झाली ना का ती आपली एक वेगळी एक आवड असते किंवा या नंदींच्या मुले आज कुठे चार चौघात आपली छाती उंचावते असं आपले नंदी कार्य करतात.
नक्कीच नक्कीच. आत्तापर्यंत तर कधी त्या आम- आमची मान खाली आणून दिली नाही त्यांनी. सगळी पोरांचीच मेहनत आहे, जे पण आहे, जे पण श्रेय आहे ना सगळं आमच्या ग्रुपला जातो, सर्व श्रेय आहे.
आणि दादा समोरच्या नंदीबद्दल काय सांगणार?
समोरचा नंदी तर तो तर सच्यापेक्षा गा- आमच्या सच्यापेक्षा जास्ती गाजलेला आहे तो. त्याचा पण खूप इतिहास आहे. तो तीन फेऱ्यांमध्ये पण त्याचं खूप नाव आहे. भारतचं बिंजोडचा पण बादशाह म्हणून त्याची ओळख आहे, घारिवलीचा बाद- बादल.
बादल नक्कीच एक चर्चेत असा नंदी आहे, घारिवली गावचा बादल.
त्यांचे मालक
दादा आज बादलने देखील पूर्ण मैदानामध्ये ना पूर्ण बिंजोड क्षेत्रामध्ये देखील एक वेगळं स्थान निर्माण करून दिले. घारिवली गावचं जसं पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव चर्चित करणारा बादल, खूप कसं काय म्हणजे आज आपलं संबंध, हे गाडी देखील सु खूप सुंदर पालतं, पण संबंध कसं काय जोडलं आपलं?
आमचे संबंध म्हणजे आमचे भाऊजीच आहेत ते, आमचे अं, वहिनीचे ते ला- भाऊजीच म्हणजे आमचे भाऊजीच आहेत ते, आमचं नातंच आहे ऑलरेडी.
नक्की घरचंच नातं आहे आपलं, नातंच आहे.
आणि आमची ही गाडी ॲक्च्युली गजा आणि बादलची मागच्या वर्षी पळणार होती, पण तो योग काही येत नव्हता. पण आता सच्चा आला तर आमची ती गाडी जुळली.
दादा पुढचं नियोजन काय असणार?
पुढचं नियोजन नक्कीच बघू, बादलमध्ये पळू. सच्याचा काय असा काही विषय नाही, आपण प्रत्येक वेळी वेगवेगळेच पैरे असतात. पण भाऊजींना कधी आम्ही बैल मागितला ते नाही बोलत नाही, त्यांनी कधी बैल मागितला आपण त्यांना नाही बोलत नाही.
नक्की दादा पुढच्या वाटचालीस शुभेच्छा असतील आपल्याला, अभिनंदन.
आणि तुमचं पण खूप खूप धन्यवाद मुलाखत घेतल्याबद्दल, धन्यवाद.
धन्यवाद दादा.